क्यों संभा, तुम्हें हमारा डर नहीं लगता? वयाच्या आज या व्याख्यानाच्या माध्यमातून परळी या गावामध्ये विचारांची चळवळ उभी करण्याचं काम गेल्या दोन वर्षापासून इथं सुरू आहे आणि या विचारधारेच्या माध्यमातून परिवर्तनवादी विचारांची शृंखला या मातीमध्ये निर्माण केली जावी, हा विचारांची पताका रोवण्याचं काम या मातीत सुरू केलंय. त्याबद्दल त्या तरुणांचं सर्वप्रथम अभिनंदन. आज आपण बघतो, मला ज्या माणसावरती बोलाय बोलवलंय तो माणूस म्हणजे महाराष्ट्राचा अखंड हिंदुस्थानचा दैवत राजाधिराज धर्मवीर शक्तवीर राष्ट्रवीर छत्रपती संभाजी महाराज. ज्या माणसाचं स्मरण माणसाला पुन्हा पुन्हा व्हायला पाहिजे तो माणूस म्हणजे राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज. परंतु या महाराष्ट्राच्या मातीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनंतर या महाराष्ट्राचं हिंदवी स्वराज्य निर्माण करण्याचं स्वप्न ज्या राजाने निर्माण केलं, उराशी बाळगलं आणि अखंड हिंदुस्थानमध्ये ज्या राजाचं नाव गर्वानं घेतलं जातं, राजा म्हणजे राजाधिराज धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. नुकताच छावा नावाचा चित्रपट देशभर प्रदर्शित झाला आणि हा छावा आल्यानंतर छत्रपती संभाजी महाराज घराघरापर्यंत पोहोचायला लागले. संभाजी राजांचा इतिहास आजपर्यंत तुम्हाला आम्हाला पुस्तकांच्या माध्यमातून कळाला, तो लिहिला गेला, तो वाचला गेला, तो ऐकला गेला, पण संभाजी राजा तुम्हाला आम्हाला कळाला का? हा सगळ्यात मोठा चिंतनाचा आणि परिवर्तनाचा प्रश्न आहे. छत्रपती संभाजी राजांच्या जीवनावरती छावा नावाची कादंबरी शिवाजी सावंत यांनी लिहिली आणि छावा नावाची कादंबरी लिहिल्यानंतर काही लोकांनी शिवाजी सावंत यांना असा प्रश्न केला की तुम्ही धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना छावा म्हणताय, याच्या माध्यमातून शिवरायांचं महत्व तुम्ही कमी करताय का? त्यावेळी शिवाजी सावंत असं उत्तर देतात की छावा हे सिंहाच्या बछड्याला म्हणलं जातं. जर का छत्रपती संभाजी महाराज छावा असतील तर छत्रपती शिवाजी महाराज सिंह आहेत, म्हणजे सिंहाच्या डोळ्यातील तेज बघून लढण्याचं काम करतो तो छावा असतो आणि हा छावा तुम्हाला आम्हाला कळाला पाहिजे. व हा सगळा विचारांचा जागर आहे. छावा नावाच्या चित्रपटाच्या शेवटच्या काही अंकामध्ये कवी भूषण यांची अतिशय सुंदर कविता कवी कळस यांनी गायली आणि त्या कवितेत असं म्हणतात, हाथी घोडे तोप तलवारे फौज तो तेरी सारी है, लेकिन जंजीर में लपटा हुआ मेरा राजा अब भी सब पे भारी है. ज्या राजाचं वर्णन जगाच्या इतिहासातला असा एकमेव राजा, ज्या राजानं एकाही युद्धामध्ये पराभव स्वीकारला नाही, तो राजा म्हणजे धर्मवीर छत्रवीर छत्रपती संभाजी महाराज.
धर्मासाठी त्याग करावा, प्राणांची आहुती द्यावी आणि मरणाला बलिदानपणे सामोरं जावं, हे ज्या राजाने शिकवलं तो या देशाच्या इतिहासातला पहिला राजा म्हणजे किती मोठं संकट येऊ द्या, संकटासमोर वाकू नका आणि झुकू नका. शंभूंच्या चरित्रातनं तुमच्या आमच्या पोरांनी हे जर शिकलं तर संभाजीराजांचा इतिहास हा तुमच्या आमच्या पोरांना कळू शकतो. संभाजींची जीभ कापली गेली, तुमच्या आमच्या पोरांचा इतिहास जिभेच्या माध्यमातून सांगितला गेला. संभाजींचे डोळे काढले गेले, आज आम्ही त्या डोळ्यांच्या माध्यमातून इतिहासाची चिकित्सा करू करू शकतो. तो इतिहास खरा सर्वसामान्य माणसांना सांगू शकतो. संभाजींच्या कानामध्ये शिसं ओतलं गेलं, आम्ही खोटा इतिहास ऐकून खरा इतिहास पचवू शकतो. तो ऐकलेला इतिहास खोटा हे जगाला कानाने ऐकून तोंडाने सांगू शकतो. हा आदर्श तुमच्या आमच्या पोरांनी घेतला पाहिजे. हा राजा लढला आणि मरताना सुद्धा वाघासारखा मेला. अरे ज्या राजाला इतक्या असंख्य वेदना झाल्या पण त्या माणसानं कधीच हार मानली नाही. तुमच्या आमच्या पोरांनी हे शिकावं, आयुष्यात कितीही संकट आली तरी लढायचं पण रडायचं नाही. हा इतिहास तुमच्या आमच्या पोरांनी शिकला तर मला वाटतंय छत्रपती शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांचे वसा आणि वारसा घेऊन वंशज असणारे तुमची आमची पोरं इतिहास निर्माण करू शकतील. तो करावा. गेल्या एक तासापासून माझ्या परीनं मी शंभू राजा शिवाजी महाराज यांच्या संदर्भानं बोलण्याचा प्रयत्न केला. काय चुकलं असेल तर ते त्या भवानीचं आणि बरोबर आलं असेल तर ते त्या भवानीचं. हा वाणीचा कोट आणि विचारांची परडी घेऊन आम्ही महाराष्ट्र भवानीचा बोट्यावरून महाराष्ट्रावर फिरण्याचं काम करतो. जमल तेवढं परिवर्तन करण्याचं काम करतो. गडकिल्ले संवर्धन करण्याचं काम करतो. याच्या माध्यमातून इतिहास जिवंत राहिला पाहिजे ही तळमळ युवा पिढीमध्ये जिवंत ठेवण्याचं काम करतो. महाराष्ट्राच्या मातीमध्ये साडेतीनशे वर्षापूर्वी एक माणूस जन्माला आला, छत्रपती शिवाजी महाराज नावाचा. या देशातला पारतंत्र्याचा अंधकार नष्ट झाला. एक माणूस जन्माला आला थॉमस अल्वा एडिसन नावाचा, ज्यानं दिव्याचा शोध लावला. आज प्रत्येक घर घर प्रकाशमान झालं. एक माणूस जन्माला आला संत तुकाराम नावाचा, जगातली सगळ्यात मोठी गाथा या महाराष्ट्राच्या मातीमध्ये लिहिली गेली. आज ही सुरुवात तुमच्या आमच्या पोरांनी करावी. मला वाईट या गोष्टीचं वाटत नाही की आमची भवानी तलवार गेली दीडशे वर्षे ब्रिटनमध्ये, ती भवानी तलवार पेलण्याजोगं एकही पोलादी मनगट या महाराष्ट्राच्या मातीमध्ये नाही. अशी पोलादी मनगट तुमच्या आमच्या मातीतनं तयार व्हावी. शंभूराजांच्या विचारांचा आम्ही वसा आणि वारसा घेऊन ही युवा पिढी त्या विचारांनी पेटून उठावी आणि पुन्हा एकदा हा महाराष्ट्र हा धर्म टिकावा. कारण समर्थांनी लिहिलं होतं, हा लिहित असताना ते असं म्हणाले होते, महाराष्ट्र धर्म म्हणजे नेमका काय असतो? मराठा की तुका मेलवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा. तो महाराष्ट्राचा धर्म तुम्ही आम्ही वाढवण्यासाठी आमच्या पोरांना शंभूराजा शिवाजीराजा समजून सांगाल हा आशावाद व्यक्त करतो. मला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल सन्माननीय सौरभ बोबडे, संतोष परळे, त्याचबरोबर या गावचे विद्यमान सरपंच बाळासाहेब पाटील या सर्वांचे पुन्हा एकदा आभार मानतो आणि विचारपीठाची रजा घेताना एवढंच सांगतो.
अरे वार कर डोक्यात माझ्या ठेवण्या शाबूत घर, भर तुझी बंदूक भडव्या घे नवा विचारवंत. ही विचारांची शृंखला तुमच्या आमच्यापर्यंत पोचावी हा आशीर्वाद व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे, जय शिवराय.